आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
गेल्या 35 वर्षापासून कारंदवाडीसारखे निम्मे गाव उजेडात आणि निम्मे गाव अंधारात ठेवणारी मानसिकता असणाऱ्या विद्यमान आमदारांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत घरी बसवण्यासाठी येथील सुज्ञ मतदारांनी पुढाकार घ्यावा, असे आवाहन भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी केले. कारंदवाडी, तालुका वाळवा येथे महायुती सरकारच्या माध्यमातून पूर्णत्वास गेलेल्या व नव्याने सुरू होणाऱ्या रुपये 3,75,30,000 रुपयांच्या विविध विकास कामांच्या लोकार्पण व उद्घाटन सोहळ्यात ते बोलत होते. भाजपा प्रदेश सदस्य प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, तालुका अध्यक्ष निवास पाटील, भाजपा महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष सुरेखाताई जगताप, उपसरपंच रुपाली सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. निशिकांत भोसले पाटील म्हणाले, गेल्या 55 वर्षापासून एकाच घरात सत्ता आहे, परंतु या मतदारसंघातील मूलभूत प्रश्न सुटलेले नाहीत. पाणंद रस्त्यांसह अन्य प्रश्न प्रलंबित आहेत. कारंदवाडी परिसरातील शेतकरी प्रगतशील आहे. ते एकरी 100 टनाच्या वर उत्पन्न घेतात, ही अभिमानाची बाब आहे. परंतु येथील लोकप्रतिनिधींनी या शेतकऱ्यांच्या हितासाठी व त्यांच्या मालाला योग्य हमीभाव मिळावा यासाठी ठोस उपाययोजना जाणीवपूर्वक केल्या नाहीत. तसेच मतदारसंघातील तरुणांना रोजगार मिळावा यासाठी पावले उचलली नाहीत. ही या मतदारसंघातील जनतेची व युवकांची शोकांतिका आहे. कारंदवाडीत गावामध्ये गेल्या 10 महिन्यात रुपये 3,75,30,000 रुपयांचा निधी महायुती सरकारच्या माध्यमातून आला आहे. यातून प्रलंबित सर्व कामे मार्गी लागली आहेत. यावेळी प्रसाद पाटील, उपसरपंच सौ रुपाली सावंत, धैर्यशील मोरे, निवास पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. जनशक्ती पॅनलचे प्रमुख विकास हाके यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. संदीप सावंत यांनी देखील मनोगत व्यक्त केले. यावेळी युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील, तालुका अध्यक्ष प्रवीण माने, ओबीसी मोर्चा तालुकाध्यक्ष मधुकर हुबाले, तालुका उपाध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय पाटील, सरचिटणीस दादासाहेब रसाळ, यदुराज थोरात, ग्रामपंचायत सदस्य सचिन लोंढे, पोपट हाके, संभाजी हाके, शामरावदाजी कामिरे, विजय हाके, ग्रामपंचायत सदस्या अर्चना सरदेशमुख, इंदुमती खामगळ, सुजाता खोत, मधुमती कांबळे, अरुणा हजारे, ग्रामसेविका ज्योती शामराव मोहटकर, भाजपा कार्यकारिणी सदस्य अनिलभाऊ सरदेशमुख, सचिन सावंत, दिगंबर ठाणेकर, रुबाब मुलानी, महादेव हाके, नितीन रसाळ, संदीप कोकरे, अप्पा संदे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निशिकांत भोसले पाटील म्हणाले, येथील विद्यमान आमदार अनेक वर्ष मंत्री होते. मोठमोठी खाती त्यांच्याकडे होती, परंतु त्यांना त्याचा वापर करून मतदारसंघाचा विकास साधता आला नाही. अशा या अकार्यक्षम लोकप्रतिनिधीला तुम्ही 35 वर्ष सोसलं आहे, परंतु आता बदल घडवण्याची वेळ आली आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मला तुम्ही आशीर्वाद द्या. मी तुम्हाला शब्द देतो की महायुती सरकारच्या माध्यमातून इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गाव राळेगण सिद्धी व पाटोदासारखे रोल मॉडेल करून दाखवेन.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.